केला. नमस्कार, मी Sanjay Machivale. आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज प्रभादेवी येथील एल्फिन्स्टन हा ब्रिज जवळजवळ दीडशे ते सव्वाशे वर्षापूर्वीचा हा ब्रिज एल्फिस्टन ह्या गव्हर्नरने मुंबईमध्ये हा बांधलेला ब्रिज आहे. प्रभादेवी ला जोडणारा, प्रभादेवी वरळी आणि परळ लालबाग ह्या विभागाशी जोडणारा हा एल्फिस्टन प्रभादेवी ब्रिज आहे. हा आज जमीनदोस्त करण्यात येणार आहे आणि आजच्या आपण बघतो इथे मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि अशा पद्धतीने हा ब्रिज तोडला जाणार आहे आणि त्यासाठी इथे पब्लिक मोठ्या प्रमाणात जमा झालेला आहे. कारण पर्यायी व्यवस्था तुम्ही काय करत नाही तर मग लोकांनी जायचा यायचा प्रवास कसा करायचा, हा ही मोठी अडचण लोकांसमोर उभी राहिलेली आहे. आणि इथे रेल्वे स्टेशन परळ एल्फिस्टन प्रभादेवी हे रेल्वे स्टेशन आहे. शिवाय या ठिकाणी बरेचसे हॉस्पिटल आहेत, हॉस्पिटलला जाणारे लोक यांची गैरसोय होणार आहे. आणि शिवाय या ठिकाणी तुम्हाला जाण्यासाठी रस्ता आता बंद करतात. नऊ नऊचं टायमिंग दिलेलं आहे आणि त्यानुसार नऊ वाजत आलेले आहे आणि इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. तरी पण सुद्धा आता आमचा हा शेवटचा दिवस ह्या पुलाची आठवण म्हणून आम्ही इथे ही करत आहोत. आणि अशा पद्धतीने आजचा हा शेवटचा प्रवास आमचा ह्या ब्रिजवरचा असेल, कारण याच्यापुढे आपल्याला हा पूल हा ब्रिज आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे. अतिशय जलद गतीने प्रवास या ब्रिजवरून होत होता. हॉस्पिटलला टाटा हॉस्पिटल असेल, केईम हॉस्पिटल असेल, वाडिया हॉस्पिटल, या सर्व हॉस्पिटल आजारावर उपचार करणारे विभागातून संपूर्ण म्हणजे महाराष्ट्रात नव्हे संपूर्ण भारतातून इथे उपचार करण्यासाठी लोक येत असतात आणि त्याला प्रभादेवी स्टेशन, परळ स्टेशन हे अत्यंत जवळचं स्टेशन आणि इथून प्रवास होत होता. आणि आता आजपासून बंद केल्यामुळे उद्यापासून लोकांची खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. आता बघितलं तर ट्रॅफिक पूर्ण बंद करण्यात आलेलं आहे, फक्त बाईकसाठी ये जा होते आणि इथून पुढे हा ब्रिज पुन्हा आम्हा सगळ्यांसाठी सगळ्यात बंद होणार आहे. आणि जवळजवळ दीड दोन वर्ष कमीत कमी हा ब्रिज बनवण्यासाठी लागणार आहे. उद्यापासून किंवा ह्या आठवड्याभरात पाडकाम चालू होईल. आणि ह्या ब्रिजला अखेरचा बाय बाय आज आता करत आहोत. या ब्रिजच्या शेवटचा म्हणजे गौरीशंकर या मिठाईच्या दुकानाच्या आपण पोहोचतो आणि आज खरोखर बघावं की ह्या विभागामध्ये आपण एवढे वर्ष हा प्रवास केला आणि ह्या प्रवास करताना आज थोडंसं कुठेतरी मनाला लागतं की बाबा काय पुन्हा ह्या ब्रिजवर प्रवास होणार नाही आणि पुढील काळात जेव्हा होईल तेव्हा नवीन ब्रिज झालेला असेल, पण तो किती वर्षाने होईल सांगता येत नाही. कॅमेरामन मंथन पास्ते बरोबर संजय माटे.